अधिकारी, पालघर जिल्हा यांचं शब्दसुमनाने स्वागत. या प्रसंगी माननीय श्री यतीशजी देशमुख साहेब, SP Palghar यांचं शब्दसुमनाने स्वागत करीत आहेत.
काही लोक बोलतील की आता इतक्या अशा भयान परिस्थितीमध्ये जनता दरबार, जनता दरबार हा अडचणीसाठीच आहे. कुठले रस्ते तालुक्याच्या ठिकाणापर्यंत प्रवास करताना त्या ठिकाणी पुलीवरून पाणी गेलेलं आहे, रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये विजेचं जोड तुटलेले आहेत. जलजीवन मिशनच्या अनुषंगाने झालेला पाणी पुरवठा होत नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र नीट काम करत नाही. कारण म्हणजे तिथे अडचणी आहेत, शाळांच्या अडचणी आहेत, आरोग्याच्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, खत आलंय की नाही, बी बियाणं आलंय की नाही, या सगळ्या गोष्टी समजून घेण्याकरताच या ठिकाणी आज जनता दरबाराचं आयोजन केलेलं आहे. येताना आश्रमशाळेला मी भेट दिली, तिथल्या काही अडीअडचणी आणि त्यांच्या सुधारणा करण्याची ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यावर नजर टाकलेली आहे. काही ठिकाणी मुख्य रस्त्याच्यावरून पाणी काल गेलं, त्या ठिकाणी रस्त्याची, त्या ब्रिजची उंची वाढवणं आणि रस्त्याची रुंदी वाढवणं याविषयी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदयांसमोर आणि ते संबंधित अधिकाऱ्यांसमोर माझी चर्चा झाली.